श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यासाठी माझ्यातर्फे अनेक योजना आहेत ज्या तुझ्यासाठी कार्यान्वित केल्या जातील. देव म्हणतात, मी शाश्वत आहे आणि मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. या गोष्टींवर कधीही मनात शंका घेऊ नका, कारण माझे अस्तित्व हे तुम्हाला दिसत जरी नसले तरी माझ्याच आशीर्वादाने हे सर्व काही जग सुरू आहे. तेव्हा शंका घेणे थांबवा. मी अस्तित्वात आहे याची जाणीव प्रत्येकालाच होईल, कारण तो माझ्यासाठी जी काही प्रार्थना करू इच्छित आहे त्याला त्याचे फळ लवकरच प्राप्त होणारे आशीर्वादही येत आहे. तुमच्या मनाजोगे तुम्हाला काही प्राप्त व्हावे यासाठी तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती प्रार्थना लवकरच स्वीकार होऊन तुमच्याकडे मोठे आशीर्वाद येऊ लागतील. जेव्हा तुम्ही मनाने खचून गेला असाल तेव्हा माझ्याकडे या, कारण मी तुम्हाला ते सर्व काही देऊ इच्छितो ज्यामुळे तुमचे ताणतणाव कमी होतील. तुम्हाला सुख, संपत्ती आणि वैभवाचा आशीर्वादही देवांकडूनच येत आहे हे विसरू नका. प्रत्येक क्षणाला देव तुम्हाला मदतीसाठी इथे उपस्थित आहे. फक्त तुम्ही प्रार्थना करा आणि विश्वास ठेवा की सर्व काही तुमच्या बाजूने घडत आहे. स्वामी म्हणतात, मला तुम्ही डोळ्यांनी पाहू शकत नसला तरी मी आहे याचा आभास, याचा अनुभव तुम्हाला नक्कीच होईल. या विश्वात तुम्हाला जे काही हवे आहे, ज्यासाठी तुम्ही देवाचा होकार ऐकू इच्छिता, ते सर्व काही तुमच्या मार्गात येणारे आशीर्वाद तुम्हाला लवकरच प्राप्त होताना अनुभव येऊ लागेल. देव म्हणतात, तुझी कठीणात कठीण इच्छा देखील पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे.
जर तू या संदेशापर्यंत आला आहेस, जर चुकून आला आहेस किंवा संपूर्ण इच्छाशक्तीने हा संदेश ऐकत आहेस, तर हा संदेश तुझ्याच साठी आहे, म्हणूनच तो तुझ्यापर्यंत पाठवला आहे. स्वामी म्हणतात, काही गोष्टींमुळे तुला कदाचित खूप काही संताप आणि खूप काही राग अनावर झाला असेल, पण बाळा, ते सर्व काही दोष आहेत, त्यांना मागेच सोडावे अशी मी तुला आज्ञा करतो. जेव्हा तुमच्या मनात खूप काही ताण तणाव निर्माण होतो, त्यामुळे काही राग द्वेष मनात उत्पन्न होतात आणि ते कधीही तुमच्या जीवनासाठी भले करण्यासाठी येत नाहीत. जेव्हा राग येतो तेव्हा तो खूप काही उद्ध्वस्त करून काही क्षणात निघून जातो. म्हणूनच त्या रागाला तुमच्यापासून दूर ठेवण्यासाठी देवाकडे या, देवाची प्रार्थना करा. देवाचे नामस्मरण हे तुम्हाला शांत ठेवेल. तुमचे आयुष्य वाढवणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. राग हा तुमचे आयुष्य कमी करणारा आहे, कारण त्यात तुम्ही खूप काही असे कुणाला बोलून जाता, असे काही वागून जाता, ज्यामुळे तुमच्या जीवनाला त्याचा त्रास उद्भवू शकतो. म्हणूनच राग, द्वेष यापासून निरंतर दूर राहा. देव तुमच्यासाठी जे काही आशीर्वाद देत आहेत त्यात तुमचे सुख दडलेले आहे, लपलेले आहे. ते जर तुम्ही या क्षणाला देखील प्राप्त करू इच्छित असाल तर देव तुमच्यासाठी पुढील क्षणाला मोठा आशीर्वाद देतील यावर विश्वास ठेवा. तुमचे अटळ संकट टाळणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल त्या काही काळानंतर तुम्हाला जाणवेल की तुमच्यासोबत काही अद्भुत घडत आहे, ज्यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही. मागील काळात तुम्ही ज्या गोष्टी गमावल्या आहे असे तुम्हाला वाटत होते, पण त्या देवांच्या आशीर्वादासह तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. कधीकधी लोक घाबरतात देवाकडे येताना, देवाची प्रार्थना करताना, पण तसे करू नका. देवाकडे येताना पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने या आणि जो देवाकडे येतो तो कधीही हार मानत नाही, त्याला इच्छित प्राप्त होते. तेव्हा निशंक मनाने माझ्याजवळ या, कारण मी तुमच्यासाठी हे कार्य करत आहे. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचा वर्षाव मी तुझ्यावर करण्यासाठी आज तुझ्यापुढे इथे उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला तुझा आशीर्वाद मिळेल यावर विश्वास ठेव, कारण तुझ्यासाठी काहीतरी नवीन येत आहे जे तुला आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला आनंदित करणारे आहे. जे तुम्ही मागत आहात ते तर तुम्हाला मिळेलच, पण त्या व्यतिरिक्त देवांचे असे काही आशीर्वाद प्राप्त करण्याच्या तयारीत राहा, कारण ते सर्व काही तुमच्यासाठी निवडक दिल्या जात आहे, जे फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरू नकोस. मी सतत तुझ्या पाठीशी उभा असताना कुणीही कितीही जोर केला, तुझ्या विरोधात कितीही कट कारस्थानं रचण्याचा प्रयत्न केला, पण ते त्या चुकीच्या कार्यात कधीही यशस्वी ठरणार नाहीत. तुझी बाजू मी राखत आहे. माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण केल्या जाशील. जेव्हा जेव्हा तुला एकटे वाटेल तेव्हा देवाकडे ये. देवाचे म्हणणे ऐक. देवाच्या वचनावर विश्वास ठेव, कारण देव तुझ्याशीच बोलत आहेत. जेव्हा तुम्ही हरले असे मानता तेव्हा पुढल्या क्षणाला देव तुमच्यासाठी चमत्कार करेल. पण तुम्ही विश्वास ठेवणे तितकेच आवश्यक आहे. देवाचे कार्य अनंत, अफाट आणि उच्च कोटीचे तुमच्यासाठी सुरू आहे. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकण्यासाठी घेतला आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्काराची ठरतील. ज्यांची कुणाची काही इच्छा असेल ती स्वामीसमोर प्रगट करा. स्वामी माऊली तुमची इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही कामना पूर्ण करोत. तुम्हाला कमी असलेल्या गोष्टी मिळोत. सुख, संपत्ती, आरोग्य, आनंद प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.